आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करणार होतो, परंतु काल निर्णय झाला की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे ते पाळावं, असं बच्चूभाऊंच्या उपोषणाच्या दरम्यान जे आश्वासन दिले शेतकऱ्यांनी सरकारनं पाळलं पाहिजे. तसेच जर ते पाळलं गेले नाही तर डेडलाईन दिलेली आहे बच्चूभाऊंनी की आम्ही 2 ऑक्टोबर रोजी मंत्रालयात घुसून आंदोलन करू. त्याचा जो एक भाग म्हणून आम्ही इथून पुढं 2 महिने 2 ऑक्टोबर पावतर प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे या मुद्द्यावर सगळ्यांना एकमत करून गनिमी काव्याने इथून पुढं आंदोलन करणार ही सांगण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी, शेतकरी संघटना, पदाधिकारी इथे जमलेलो आहोत. तसेच मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्याचा आता अंत पाहू नका, कारण शेतकऱ्यावर आत्तापासून बरेचसे अन्याय झालेले आहेत. शेतकऱ्याला कर्जमाफी देतो तुम्ही म्हटला, लाडक्या बहिणींना जसं तुम्ही निवडून निवडणूक लागायच्या आधीच हप्ते चालू केले, तसं शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे होती. 2009 साली शेतकऱ्याची कर्जमाफी निवडून यायच्या आधी तुम्ही केली होती, तसेच त्याच धर्तीवर आता लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्याच्या आक्रोशाला सरकारला सामोरं जावं लागेल. तो आक्रोश होऊ नये म्हणून आपण शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना छुप्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने जागोजागो आंदोलन करून शेतकऱ्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
हे आश्वासन दिलं होतं त्यांनी कर्जमाफीचं, ते पाळलेलं नाही. तसेच बच्चूभाऊ कडू हे सुद्धा शेतकऱ्यात जनजागृती करून एक 2 महिने आता डेडलाईन दिलेली आहे 2 ऑक्टोंबरपर्यंत, परंतु 2 ऑक्टोबरपर्यंत डेडलाईन बच्चू कडून दिली नसून आज अवकाळी पावसानं झालेलं नुकसान आहे शेतीचं, वेळेवर पाऊस पडत नाही, त्याचेसुद्धा पंचनामे होत नाहीत. आणि ज्यावेळी पंचनाम्याची वेळ येते त्यावेळी शासनाचीच हे जी कृषी खात्याची माणसं अचानक संपावर जातात. मग शासनाचा अंकुश आहे का नाही हा तर खरा प्रश्न पडला आहे संघटनेला. आणि खरं तर पाहता आज मोजकीच माणसं आली ती आणि आम्हाने आंदोलन करायची वेळ आली आहे, परंतु आमच्या मागणं माणसं कितपत येतात हाही एक शोधाचा भाग आहे. शेतकऱ्यांना पण याची लाज वाटली पाहिजे की घरात बसून न्याय मिळणार नाही, तर आमच्या मागणं आम्ही जनजागृती करतो, त्याला प्रतिसाद द्यावा. आणि बच्चू भाऊंनी हे आंदोलन पुकारलेलं आहे 2 ऑक्टोबर नंतरचं, त्यात सर्वांनी सहभागी व्हावा अशी कळकळीची विनंती मी स्वाभिमानीच्या माध्यमातून करतो.